नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना पाच मोठ्या भेटवस्तू मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकार दिवाळी 2025 पर्यंत कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना भेटवस्तू देण्याची तयारी करत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या EPFO तयारीसोबतच या महिन्यात पेन्शन वाढ आणि विमा संरक्षणाबाबत निर्णय अपेक्षित आहे. या ऑक्टोबरमध्ये आणखी मोठे निर्णय येणे बाकी आहेत. 5 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक कोणत्या प्रमुख निर्णयाची वाट पाहत आहेत ते जाणून घेऊया. ATM मधून PF काढणे सोपे होईल. सरकार PF काढणे आणखी सोपे करणार आहे. आता कर्मचारी आणि पेन्शनधारक त्यांचे PF निधी थेट ATM card आणि UPI द्वारे काढू शकतील. यामुळे गरज पडल्यास पैसे काढणे सोपे होईल. ही सुविधा जून 2025 मध्ये सुरू होणार होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती उशिरा सुरू झाली. आता दिवाळीच्या आसपास ती सुरू होण्याची शक्यता आहे. पेन्शनमध्ये वाढ. EPFO बोर्डाची बैठक 10 आणि 11 ऑक्टोबर 2025 रोजी होणार आहे. किमान EPS pension 1000 वरून 1500 किंवा 2500 करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. अलीकडेपर्यंत 96% पेन्शनधारकांना 4000 पेक्षा कमी पेन्शन मिळत होता, जे आता वाढवता येईल. EPFO 3.0 दिवाळीपूर्वी लॉन्च होऊ शकते. सरकार दिवाळी 2025 पूर्वी EPFO 3.0 launch करण्याची अपेक्षा आहे. यामुळे PF काढणे सोपे होईल आणि UPI द्वारे पैसे काढता येतील. त्यात एक नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म देखील समाविष्ट असेल, जो PF सदस्यांसाठी गोष्टी आणखी सोप्या करेल. PFची सर्व माहिती आता डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असेल. EPFO 3.0 मध्ये एक नवीन ऑनलाईन डॅशबोर्ड समाविष्ट असेल, जो कर्मचाऱ्यांना त्यांच्या मोबाईल फोन किंवा संगणकावरून त्यांचे PF balance पाहण्याची परवानगी देईल. या डॅशबोर्डमुळे कर्मचाऱ्यांना मासिक पगार, ठेवी तपासता येतील आणि दाव्याची स्थिती माहिती मिळू शकेल. विमा संरक्षण वाढेल. EDLI योजनेअंतर्गत प्रत्येक EPF सदस्याला 7 लाखांचे मोफत विमा संरक्षण देखील दिले जाते, ज्याचा प्रीमियम कंपनी भरते आणि कर्मचाऱ्याकडून कोणतेही पैसे कापले जात नाहीत. ऑक्टोबर 2025 पासून हे विमा संरक्षण आणखी वाढू शकते. अशा प्रकारे 2025च्या दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना PF काढणे, पेन्शन वाढवणे आणि विमा संरक्षण यासारख्या महत्त्वपूर्ण भेटवस्तू मिळणार आहेत. आता या कर्मचाऱ्यांची दीर्घ प्रतीक्षा संपणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.